म्हणून संसारा दुःखरूप आहे, संसारा अनित्य आहे. असे ते दिसे, दिसे ते नासे. आज दिसतंय ते उद्या नाही, उद्या दिसतंय ते परवा नाही. म्हणून कल करे सो आज, आज करे सो अभी, पल में प्रलय हो जाएगा फिर करेगा कब. कवा काय होईल सांगता येत नाही. म्हणून आज निश्चय केलेला, त्याचा निर्धार केलेला, त्याचा त्याची सुरुवात आजच करायची, तर ते आपल्या हातात राहतं. नाही तर करेंगे शेती गई बारा बरस, पुन्हा कोण वेळ कशी येईल सांगता येत नाही. म्हणून ईश्वराने आपल्याला या देहामध्ये जन्मविलं आणि त्या देहामध्ये जन्म होऊन परमेश्वराचं ज्ञान आपल्याला साधूच्या महंताच्या ज्ञानियाच्या मुखाने परमेश्वर उमटून दिला. हे आपलं पूर्वपुण्याईची जोड आहे, म्हणून ह्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता पुढेही तुम्ही त्या गोष्टी त्या निर्णयाप्रमाणे तुम्ही जर आचरण कराल तर पुढचा काळही तुम्हाला चांगला येईल. परमेश्वर जवळ येईल. या जन्मी नाही आला तर पुढच्या जन्मी होईल, पण दशी तर धरावं लागते ना. पण आपण काय करतो, जसं पूर्वी चाटे लोक येत होते, आज ते काय करत होते, सर्व वस्त्र गिऱ्हाईकाच्या अंगावर टाकून द्यायचं, भाव करायचा नाही काही नाही, पहा म्हणायचं वस्त्र, आणि मग सगळं वस्त्र त्यांच्या अंगावर टाकून द्यायचे, कोणता धरून ठेवायचा. तसं आपण काय करतो, सगळे विधी आचरतो, अन्नदान करतो, स्थान प्रसाद करतो, प्रसाद वंदन करतो, भिक्षुकाची भेट घेतो, वासनिकाची भेट घेतो, पण त्या चाट्याप्रमाणे आपण अहंता दोष धरून ठेवलेला आहे. अहंता कमी केल्याशिवाय परमेश्वर प्राप्त होत नाही. त्या चाट्याने जसं एकुंटा धरूनच ठेवलाय, भाव झाल्याशिवाय तो सोडतच नाही वस्त्र. जेव्हा त्याच्या मनाला तो भाव पटेल तेव्हा तो म्हणतो घ्या म्हणतो. तसं आपलं झालेलं आहे. आपण काय करतो, एक अहंता दोष धरून ठेवलाय, बाकी सगळं करतो आपण, पण अहंता कमी केल्याशिवाय परमेश्वराच्या जवळ आपण जाऊ शकत नाही. म्हणून परमेश्वराने, ईश्वराने, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं की अहंतेचे मूळ सकंदी उपडावे नायका. अहंतेचे मूळ म्हणजे अहंतेची जी मुळी आहे ते मूळस्कंदी म्हणजे मुळासकट उपडावे नायका. जर परमेश्वर पाहिजे असेल तर ती अहंता सोडून द्यावा लागतो, राग सोडून द्यावा लागतो, क्रोध सोडून द्यावा लागतो. म्हणून तर परमेश्वर जवळ येईल. ईश्वर धर्मामध्ये अहंता चालत नाही. असा आचार आम्हाला त्या परमेश्वराने विहिलेला आहे, सांगितलेला आहे. मग हे माझ्यासाठी सांगितलेलं आहे, हे माझं कर्तव्य आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करून हे स्थान देवाने माझ्यासाठीच तयार केलेले आहे.
त्या स्थानाला लीळा करून संबंध दिलेला आहे. अशा प्रकारच्या नाना प्रकारच्या लीळा परमेश्वराने आपल्या समोर ठेवलेल्या आहेत आणि ह्या उद्धारक लीळा आहेत, ह्या पुण्यपावन लीळा आहेत. खडकुली या स्थानवंदनाला बरीच मंडळी आपल्या बरोबर आली होती. त्यांनी त्या ठिकाणचे जे स्थान करून जी लीळा ऐकली ती लीळा स्मरणामध्ये आठवली तर विशेष योग्यता होते. विशेष परमेश्वराचं लक्ष तुमच्यावर राहतं, तुमचं परमेश्वरावर लक्ष आणि परमेश्वराचं तुमच्यावर लक्ष. जे जे रे ठाई तेच रे ठाई. एखाद्या मित्राची आपण आठवण करीत असू तर तो मित्रही आपला आपली आठवण करतो, किंवा आपण जर त्याची आठवण करीत असू तर तो सुद्धा आपली आठवण करतो असं समजायचं. तसं आपण परमेश्वराचं स्मरण करतो तर परमेश्वरही आपलं स्मरण करतात, ईश्वरही आपलं चिंतन करतात. म्हणून या न्यायाप्रमाणे परमेश्वराने हा विधी आपल्या समोर ठेवलेला आहे. म्हणून संसारामध्ये आसक्ती ठेवायची नाही, संसारामध्ये ममता ठेवायची नाही. संसार हा कोणाला प्राप्त झालेला नाही, संसार हा कोणाला लाभलेला नाही. म्हणून संसार करा, पण संसार करत करत परमार्थ करा. संसारामध्ये व्यतीत होऊ नका, संसारामध्ये गुरफटू नका, संसारामध्ये ममत्व ठेवू नका. त्या संसारापेक्षा परमार्थामध्ये, देवाच्या ठिकाणी, साधनाच्या ठिकाणी, प्रसादाच्या ठिकाणी ममता ठेवा. हे माझ्या उद्धाराशी कारण आहे, हे मला मोक्षाला नेण्याला कारण आहे. कारण जन्मजन्मांतरीचे फेरा चुकून तो मोक्ष देतो. एका जन्माच्या, एका मनुष्य जन्माच्या पुण्याने तो मोक्ष देतो. अनेक जन्म लागत नाहीत, एका जन्मामध्ये आचरण केलं तर मोक्ष होतो. पण ते परमेश्वराला आचार त्याच्या आचरणी उतरला पाहिजे तर मोक्ष होतो. म्हणून संसार हा असा दुःखरूप आहे, संसार हा दुःखाचं मूळ आहे. एक दृष्टी या जीवाकडून हे करून घ्यायचं आहे, याला काही स्वतंत्र देह मिळणार नाही, दुसरं आयुष्य आपल्यासाठी ठेवलं नाही. लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून एकदा नरदेह याला, हे जन्म गेला गेला की पुन्हा मनुष्याचा जन्म मिळेल असं नाही, मिळतच नाही. लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून एकदा नरदेह याला, कारण दुसरे जन्म ठेवलेलेच आहेत ना, ते भोगावच लागतात, ते कोणी भोगायचे. आणि संसाराचं फळ ते आहे. अनेक पशुप्राण्यांचे जन्म भोगणे संसाराचं फळ आहे आणि ईश्वर प्राप्ती, परमार्थाचं फळ ईश्वर प्राप्ती आहे.
संसार तुम्ही संसार करत राहिले तर पुढं आपलं हे म्हणजे राटगाडगं चालूच राहणार आहे. जन्म न मरण, जन्म न मरण. म्हणून अधिकाधिक ईश्वराच्या जवळ जाऊन, त्याच्या साधनाच्या जवळ जाऊन, स्मरणाच्या जवळ जाऊन, विधी अनुष्ठानाच्या जवळ जाऊन आपला काळ चांगल्या सत्कार्याला लावावा, ईश्वराच्या भजनी लावावा, ईश्वराच्या कार्याला समर्पित करावा, असं परमेश्वराने आपल्या पुढे हा आचार त्या उठण्या बैसण्यामधून ठेवलेला आहे.